नमस्कार, लाडकी बहीण योजनेचा 6वा आणि 7वा हप्ता एकत्र येणार आहे आणि हा कोणत्या दिवशी येणार आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. जर व्हिडिओवर नवीन आला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, असेच आम्ही व्हिडिओ आणतो. तर मग आज आपण पाहूया की 6वा आणि 7वा लाडकी बहिणीच्या योजनेचा कधी येणार आहे. तर चला तर पाहूया की लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, मकर संक्रांतीत येणार 3000 रुपये. तर चला मग पाहूया. तर लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी, फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता हा ॲडव्हान्स दिला होता. आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने फडणवीस सरकार लाडक्या बहिणींची संक्रांत गोड करणार आहे. तर चला मग पाहूया की ती कसे येणार आणि कधी येणार पैसे. तर चला मग व्हिडिओ बघूया. जसं की तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आता डिसेंबरच्या महिन्यातील 1500 रुपये कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. मात्र लाडकीची ही प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण संक्रांतीआधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणीसाठी गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या दोन्ही हप्ते मग संक्रांतीच्या आधी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये संक्रांतीआधी 3000 रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर चला मग पाहूया कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार. लाडकीला 3000 रुपये मिळणार, संक्रांती आधी मिळणार 3000, डिसेंबर जानेवारीचे दोन्ही हप्ते मिळणार. 2.75 कोटी अर्जांची फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर, सध्या अर्ज केलेल्या लाडक्या बहिणींना मिळणार लाभ. अर्जामध्ये अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद करण्याबाबत कोणतेही आदेश नाहीत. नव्याने आलेल्या अर्जांची तपासणी शेवटच्या टप्प्यामध्ये, जसे की नव्याने जे अर्ज आलेले आहेत त्यांची तपासणी चालू आहे आणि ती शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, म्हणजे कधी पण ते म्हणजे ॲक्सेप्ट होऊ शकतात. लाडक्या बहीण योजनेला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळतो. विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुतीसाठी खूप फायदेशीर ठरली. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आधीच देण्यात आला होता. जसं की तुम्ही आचारसंहिता पडली होती म्हणून त्याच्यामुळे त्यांनी नोव्हेंबर महिन्याचा अगोदरच हप्ता दिला होता, ऑक्टोबर महिन्यामध्येच 3000 रुपये. हप्त्याच्या पैशांची लाडक्या बहिणींनी वाट पाहत आहेत. म्हणजे आता ह्या डिसेंबरच्या महिन्याच्या हप्त्याची लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत. लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार आहे. त्यामुळे हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी फडणवीस सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद केली. तर दुसरीकडे मार्चमधील अर्थसंकल्पीय अधिवेशनाला लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता देण्याबाबत निर्णय होणार आहे. त्यामुळे लाडकीची संक्रांती यंदा गोड होण्यास शक्यता. जसे की पाहू शकता, मकर संक्रांती एक महिलांची असते आणि त्याच्यामुळे ते महिलांना एक खुश करण्यासाठी डिसेंबर आणि जानेवारीचा जो हप्ता आहे तो एकदाच मकर संक्रांतीच्या अगोदर म्हणजे 14 किंवा 13 तारखेला भेटू शकतो. म्हणजे 10 ते 15 तारखेच्या मध्ये 5 दिवसामध्ये वितरित केला जाण्याची सूत्रांची माहिती आहे असं कळवलं जात आहे. आणि म्हणजे 5 दिवसामध्ये मिळालं की मकर संक्रांती खुश होणार. मार्चमध्ये आपल्या म्हणजे राज्य सरकारचं जे आहे ते अर्थसंकल्पीय बजेट सादर होणार आहे. तर त्या अर्थसंकल्पीय बजेटामध्ये 2100 रुपये वाढीव रक्कम करता येईल, कारण की असं डायरेक्ट 2100 रुपये करता येत नाही. त्याच्यासाठी एक वाढीव तरतूद असते, सगळ्याचे बजेट एक पेश केलं जाऊ शकतं, कारण की असा पैसा डायरेक्ट वापरला जाऊ शकत नाही ना, म्हणजे कोणत्या बॅच त्याच्यामध्ये सगळी सहमती लागते तरच तो पैसा वापर. तर त्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये लाडक्या बहिणीने 2100 रुपये करण्याचा निर्णय मार्चमध्ये होऊ शकतो ना. आता यावेळी जे मकर संक्रांती हे लाडक्या बहिणीची अत्यंत गोड होणार आहे. 3000 रुपये म्हणजे मकर संक्रांतीला काही पण करू शकतात मकर संक्रांतीला. म्हणजे भाऊबीजचं भावांचं हे एक बहिणींना गिफ्ट असणार आहे आपल्या मुख्यमंत्र्यांचं. तर जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. असेच आम्ही व्हिडिओ म्हणजे राज्य सरकारचे नवनवीन योजनाविषयी आणतो या चॅनलवरती, तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.